तर आज मी चाललो ओम, माझा कॉलेजचा फ्रेंड आहे, त्याच्या घरा चाललो. पण माझी वलसाड ट्रेन चुकली आहे, आता थोडं लेट झालो. आता आठ अकराची पकडायला लागेल, पण तिला जाम गर्दी आहे. तर बघू ती ट्रेन, आपल्याला तिकीट काढून घेतो, मी तिकीट काढायला लागेल. या आठ अकराची ट्रेन लेट आहे, पाच दहा मिनटं लेट आहे बस. आता आले, अनाऊन्समेंट केलं, आता येईल. ट्रेन आलेली आहे आता, तर पटापट जाते काय बोरिवलीला, तर लेट होईल जायला. आता मी पोचलो बोरिवलीला. आता मला बोरिवली जायचं आहे दहिसरला. म्हणजे फास्ट ट्रेन होती तर ते बोरिवलीला थांबते, तर मी आता दहिसरला पकडली ट्रेन. मी विरारला उतरली आता दहिसरला उतरून मग जाईन तशी करा. किती वाजले? नऊ, नऊ सव्वा नऊ झाले. ती किती वाजता आमच्या घरा पोचतो पोचतो. हम्म बघू दहिसरला डायरेक्ट. आता मी पोचलो दहिसरला, जिन्यावरून चाललो. आता रिक्षा पकडून मी जाणार आहो ओमशी घरा. आले तिकाला बोलते हो रे. दहिसरला काय मस्त आहे स्टेशन, काय गर्दी नाही का काय नाही का कोण नाही. रिक्षा बिक्षा जाम एकदम. पण आता रिक्षाला काय सांगा, त्याला फोन करायला आता मित्राला. ठीक आहे, रिक्षा पकडायला काय सांगा माहिती नाही. एरिया सर्कल सांगतो ना, माहिती आहे, लास्ट टाइम आलतो तर. तर एकदा फोन करून विचारते थांब. चाललो तर पाडा मार्ग ओमच्या घरा पोचलो आता. तो ओम कडे आहे काय माहिती, असे एरियन आलो मी. आता अजून येईनी तो. आता थांबा सांगितलं जाऊन जरा पुढे जाऊन बघतो थांब. तो काय तर आला कोणती एरिया ना तुम्ही वाटतं कडे घर कसं आणि येईल तो. कुठे पोचलाय? गणपतीची मूर्ती आहे, मस्त डेकोरेशन केले ओमचं. ओम तू डेकोरेशन केले का?
मी बहिणीने काका
तू नाही केलं?
मी इकडे जास्त गेलो. बेकार झाला.
आता ओम आहे माझ्यासोबत. आता ओम पण चालला दादरला. आता ओम सोबत चाललो मी आता. ओम उद्या आमच्या युट्यूब चॅनल येणार आहेस तर कसं तुला कसं फील होते आता?
पोस्ट करणार तू? एकदम भारी. एवढा सकाळ सकाळी तर घरी आला.
हा, आता ओम आमच्या घरी कधी येणार आहे मला माहिती नाही.
अनएक्सेप्टेड.
त्याच्या घरी मी तब्बल तीन वेळा येऊन गेलेलो आहे.
लवकरच येऊ. त्याच्यात दोनदा आला गेल्या वर्षी नाही वर्षी.
नाही, आणि कॉलेजच्या मला निशांत आणि मी आलेलो होतो, आठवण विसरला.
हा बरोबर.
हा, आता
गेल्या वर्षी होता ना तो, कुठं होता तू?
ते पिंक रोडला
ते कोणता?
जॉबला ट्रेन लेट आहे असं करून आला
जॉबला नाही, जॉबला होता तू. हा बरोबर.
तर ओमच्या घरी आता जाऊन आलो, दर्शन घेतलं आता आम्ही.
काय खाल्लं नाही त्यानं, चाय पण नाही पिला, नाश्ता पण नाही केला, कोल्ड्रिंक पण नाही घेतली, फक्त मोदक खाल्ला काय?
काय खाल्लं नाही आम्ही, नाश्ता केला होता, नाश्ता केला होता मी घरी. नाही मी तर तो तो घेतला तो.
हा, तो म्हणतो ती माहिती मोदक खाल्ला फक्त बस.
हा काय ना, आता मी कसं मोदक खाल्ला, कारण की मी आता स्वीट आणि कोल्ड्रिंक्स वगैरे सोडलाय, डाएट वरती आहे जरा जरा मला आता तब्येतीकडे लक्ष द्यायचं आहे.
डाएट वर ते.
मग तो ओम पण कसा झाला आमचा, ओम सारखं व्हायचंय मला.
अरे बाप, मला पाटील सारखं व्हायचं.
<laughs> ओम सोबत चाललो मी दादरला आता
फोन कर फक्त मला. त्याला शॉपिंग करायला घेऊन चाललो बाहेर.
शॉपिंग करायला चाललोय आम्ही आता. आपण दादरला भेटू डायरेक्ट आता.
तू बार्गेनिंग भारी करतो ना, मला घेऊन चाललो.
ट्रेन आलेली आहे आता. ओम ओम शॉक झालेला आहे, गर्दी फार आहे.
गर्दी बघ किती आहे, गर्दी बघ.
बघू आता चढायला भेटते की नाही आम्हाला.
आपल्याला.
चढायचं आहे आणि उतरायचं पण आहे. आता ते एक सीन झाला आहे, बैल आहे त्यामुळे ते गाडीवाल्याला पाळले आणि बैल डायरेक्ट अंगावर त्यांचं. आता गाडीवाला चालले खरं, आता बघू का काय ते. डायरेक्ट गाडीवर थांबलं तर त्याला पारले. आता बघू अंगावर येते वाटते बैल. ती होतो बैल तेव्हा पाडलं यांना. ती गाडी फुटले यांची, ती गाडी फुटले, ती बैल अजून पाडले त्याला. आता मी घर आलो, पण आता काय गेलो तर फिरायला, पण काय शूट नाही करू शकलो, कारण की ते कॅमेरा वर्किंग नव्हतं, स्टोरेज वगैरे भरलता. पण आता घर आलो मी, पंखा लाईट गेली की आत्ता आले आलो आता जस्ट थोडकं मी चहा वगैरे पिलाय.
मुच्चूड माझं झोपलंय.
मम्मी बाहेर गेलती, तर मम्मी वाले मम्मी गेलती कोणता गेम, गौराई संगीत खुर्ची वगैरे.
गौराईचे
मम्मीचा लुक दिख म्हणे.
काय नाही लुक केलं.
आज मस्त आम्हाला दोन किलोची ऑर्डर आलेली आहे भुजिंगशी ना गणेश पप्पाला तो ऑफर आहे.
फटाफट कर.
अगोदर ऑर्डर दिली आम्ही, आता ही भुजिंग पप्पा करते, तो मी तो ऑफर करते पटापट. आमचा मस्त तो ऑफर झालेला आहे. आता कडिंग केलं मी, जास्त होतं म्हणून चालते मस्त असं. आता उभं उभं होईल थोडंसं, त्याला जरा हे करायचं आहे. तर मस्त त्याला आपण सर्व करून हे करू. आणि भुजिंगची ऑर्डर जाम चालू हान गौऱ्या वगैरे हान तर.